आजचा आपला टॉपिक आहे शेअर मार्केटमध्ये बुधाची भूमिका. बुध का महत्वाचा आहे? म्हणजे चंद्र तर महत्वाचा आहे, चंद्र एव्हरी डे मुवमेंट करतोय, पण बुध तुम्हाला माहिती आहे सूर्याभोवती सूर्याबरोबर एक एक महिन्यानी रास बदलत असतो. सो मी फार त्याच्यामध्ये ग्रहांमध्ये न उलझता बुधाबद्दल तुमच्याशी बोलतोय. आता सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, बुध मार्गी ते वक्री. काय सांगितलं मी? बुध मार्गी ते वक्री किंवा वक्री ते मार्गी ज्यावेळी होतो त्यावेळी मार्केट दिशा बदलत असते. मग आता जर मी या वर्षीतलं पंचांग जर आत्ता बघितलं तर साधारणपणे मला मिथुन राशीला बुध 7 जुलै 2026 वक्री, तेव्हा वक्री दाखवत होतो. 7 जुलै 2026 आत्ताच येऊन गेला. आणि मार्गी कधी झालाय तो? तर एक 3-4 दिवसच होता, म्हणजे साधारणपणे 18 जुलैला तो वक्री झाला आणि 21 जुलैला पुन्हा नंतर अस्तंगत झालाय तो. आता पुन्हा उदय होणार आहे 8 ऑगस्टला. ओके, वक्री अस्त आणि मग पुढे उदय. तर मग 8 ऑगस्टला वेगळी सिच्युएशन असेल. आता जर मार्केट डाऊन असेल तर 8 ऑगस्टला तो मार्केटमध्ये वर येईल. पण एकीकडे तुम्हाला शनी मंगळाच्या पोझिशनचा अभ्यास करावाच लागेल. शनी मंगळाच्या पोझिशन जर येत असतील तर मात्र तेव्हा मार्केट डाऊनच राहील, कारण ती परिस्थिती महिनाभर राहील साधारणपणे. ओके, पण आता मला दुसरं म्हणायचं आहे की बुध ज्यावेळी वक्री असतो आणि अस्तंगत असतो तेव्हा मार्केटवर विशेष प्रभाव राहतो आणि त्यावेळी तेजी राहते असं मोठ्या अभ्यासकांनी म्हटलंय, जे शेअर मार्केटचे मोठे अभ्यासक आहेत ते. ओके, पुन्हा एकदा सांगेन, बुध वक्री आणि बुध अस्तंगत. मग आता बुध अस्तंगत तसा 22 जुलै पासून झालाय, ते 22 जुलै पासून 7 ऑगस्ट पर्यंत. त्याचा अभ्यास करा तुम्ही, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. बुध वक्री आणि अस्तंगत, आता ह्याच्या सोबत तुम्हाला चंद्रासोबत त्याचं बघावं लागेल. दृष्टी किंवा युतियोग विशेष फल देतात किंवा विपरीत फल देतात. तर आपण एकीकडे या बाजूला मी तुम्हाला आत्ताची कुंडली आपण बघूया. कुंडली दिसते सगळ्यांना?
हो सर.
बघा, समजा आत्ताची मी कुंडली घेतली, मुद्दाम चंद्र कुंडली घेतो, किंवा एक आपण बघूया असं जनरल. समजा मिथुन लग्नाची कुंडली आहे आत्ताची. हा, कृपया बॅकग्राऊंड आवाज असेल तर बंद करा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही विचार करा की आपल्याला पहिल्यांदा गुरु माहिती पाहिजे. शनी तुम्हाला माहिती मिनेल आहे. मोठे ग्रह पहिले लिहून टाकले आपण. मोठा ग्रह म्हणजे त्याच्यामध्ये आत्ता तरी मिथुनेला गुरु आहे, बरोबर आहे. आता बाकीचे ग्रह बघूया आपण. रवी हा महिना कुठला चालू आहे आपला?
सर, रवी कर्केला.
ऍक्च्युली आता कुंभलग्न चाललंय, पण मी मांडताना अशीच मांडली. समजा मिथुन लग्नाची आपल्याला योगांशी महत्व आहे. तर गुरु शुक्र आता मिथुनेला, त्यामुळे इथे शुक्र पण आहे. त्यानंतर रवी बुध कर्केला आहे. Then Ketu चंद्र मंगळ सिंहला आहे. चंद्र मंगळ आणि केतू हे सिंह राशीला आहे. मला वाटतं कुंभेला राहू. ठीक आहे. मला झाले का सगळे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणताय तर बुध वक्री आत्ता नाहीये, पण बुध अस्तंगत मात्र आहे, जो आपला नियम आहे, आणि तो 22 तारखेपासून 7 ऑगस्ट पर्यंत आहे. आता बुध अस्तंगत असेल आणि चंद्राची दृष्टी किंवा चंद्रासोबत किंवा चंद्राच्या युतीत, आता हा बुध सिंह राशीत जाईल की नाही, तो कधी जातो बघा. कर्केला आहे, सिंह राशीत बुध कधी जातो त्याच्यावर लक्ष असू द्या. तो बुध सिंह राशीत जातो 30 ऑगस्टला आणि त्यावेळेसच तुमचे शनी मंगळ समोरासमोर असतील. पण 30 ऑगस्टला मात्र बुधाची परिस्थिती काय? 30 ऑगस्टला जर बघायला गेलो आपण तर बुध पुन्हा बघा एक 3/10/2000, सॉरी 3/10, सॉरी 10 ऑगस्टला, 10 ऑगस्टला तो वक्री दिसतो. एकीकडे 10 ऑगस्ट आणि दुसरं काय म्हटलं मी, चंद्रबुधयुत. यावेळी विपरीत फल येतं, हे महत्वाचं आहे. त्यामुळे तेव्हा मार्केट डाऊनच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे वर्षभरात जर तुम्ही बुधाचं वक्रीकरण जर लिहून ठेवलं तर तुम्हाला साधारण लक्षात येईल की इथं बुध आणि चंद्र काय त्याच्याबरोबर रोज युतीत नसेल ना, तेवढं 2 दिवसच असेल तो, तो काय महिनाभर थोडी राहणार. त्यामुळे सिंह राशीतला चंद्र किंवा आणखीन चंद्र कुंभेला जाईल, त्यावेळेस चंद्राची त्याची दृष्टांदृष्ट असेल, अशा वेळेस तुम्हाला साधारण मंदीचा अनुभव येईल. पण जनरली बुध वक्री असताना तेजी असते हे लक्षात ठेवा, कारण बऱ्याच वेळा तो रवीला सोडतो. दुसरी गोष्ट, नवमांश कुंडली त्यावेळी बघितली तर बुध आणि इतर ग्रहांचे परिणाम, म्हणजे बुधासोबत कोण कोण आहे याचा पण अभ्यास केला पाहिजे. गतीची मुवमेंट म्हणजे शीघ्र गती असेल तर बाजारात मुवमेंट असते. शीघ्र गती तुम्हाला माहिती आहे, म्हणजे वक्री टू मार्गे, मार्गे टू वक्री, बाकी इतर वेळेस तेवढं बघण्यात पॉईंट नाही. आणि बुधासोबत ज्यावेळी शुभग्रह असतात, आता बुधासोबत शुभग्रह आहे का, तर रवी नीचेच आहे, म्हणजे जलतत्व तेवढा पॉवरफुल नाही. पण बुध गुरुसोबत आला, बुध शुक्रासोबत आला, चांगल्या ग्रहांसोबत बुध आला तर मात्र मार्केट खाली येतं, रिव्हर्स आहे, लक्षात ठेवा, लिहून ठेवा एक पॉईंट तुम्हाला कळत आहे. तर बुध शुभ ग्रहासोबत मार्केट डाऊन आणतं. मात्र बुधाचे मित्र कोण, तर परम मित्र मी म्हणेन चांगला मित्र तर राहू आहे. मग ज्यावेळी तो सिंह राशीत बुध येईल त्याच वेळेस समोर त्याच्या राहू असेल, तर 2 दिवस चंद्राचे सोडले तर बाकीच्या वेळेस सिंह राशीत बुधासमोर राहू असेल पुढच्या महिन्यात, आणि त्यावेळेस मार्केट मध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट वाढते. काय वाढते? Foreign investment. मग अशा वेळेस तुम्हाला काय म्हणतात त्याला, तुमचं फॉरेक्सला किंवा बाहेरच्या कंपन्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. दुसरी गोष्ट, चंद्रबुध योग हा फार महत्वपूर्ण आहे. प्रतिदिन जर बघितलं तर तेजी मंदीसाठी चंद्रबुध युती बघा, आणि म्हणून नेहमी बुध शोधा आणि चंद्र महिन्यातले 2 दिवस त्यासोबत असेल, त्या दिवशी जर बुध वक्री असेल तर तेजी राहील, मात्र अदरवाईज मंदी आहे. 2 दिवसासाठी मार्केट कोसळू शकतं. आणि उच्च राशीत जर बुध असेल, कुठल्या उच्च राशीत त्याची, तर कन्या, कन्येला बुध असेल तर त्यावेळी काय होतं, बँक निफ्टी वाढते. मगाशी कोणीतरी बँक निफ्टीचं म्हणालं. मग बघा तुम्ही बुधा कन्या राशीला कधी जातोय, तर बुध हा कन्या राशीत 30 ऑगस्ट नंतर, म्हणजे सॉरी 15 सप्टेंबरला जातोय. बरोबर त्यावेळी माझ्या अंदाजाने शनी मंगळ युती सुटलेली असे प्रतियुती, आणि 15 सप्टेंबरला मार्केट तुमचं महिनाभरासाठी ते 2 नाही 15 सप्टेंबर टू 2/10 म्हटलंय, म्हणजे किती दिवस झाले साधारण 15 दिवस अंदाजे, नाही 15 सप्टेंबर टू 15 ऑक्टोबर, बरोबर 15 एक दिवस मार्केट तुमचं काय राहणार आहे, मार्केट म्हणण्यापेक्षा बँक निफ्टी हाय राहणार आहे 15 दिवसासाठी, लक्ष असू द्या. तर त्यासाठी तुम्ही अगोदरच इन्व्हेस्टमेंट करून ठेवली पाहिजे, नाहीतर मी वाढल्यावर टाकेन तर नाही.
अभ्यासासाठी सर्टेन अमाऊंट, कमी अमाऊंट ठेवा पाहिजे. ठीक आहे, राहील लक्षात नियम? पुन्हा एकदा सांगेन काय, बुध वक्री असेल, बुध वक्री टू मार्गी, मार्गी टू वक्री, या पिरियडमध्ये काय होतं, मार्केट दिशा बदलत असतं. साधारणपणे बुध वक्री अस्तंगत असताना तेजी असते, पण तो चंद्रासोबत असताना मार्केट डाऊन येऊ शकतं. परंतु बुधाचा राहूशी संबंध असेल, बुधा राहूची म्हणजे अर्थात बुध केतू येती किंवा बुध राहू येती किंवा बुध राहूचा परस्पर संबंध, हा मात्र तुम्हाला काय करतो, फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये बेनिफिट देतो. उच्च राशीत म्हणजे वर्षभरात ज्या ज्यावेळी बुध कन्या राशीत जाईल त्यावेळी बँक निफ्टी वाढते, कारण बँकिंग व्यवहाराचा कारक बुध आहे. ओके, बुध हा कुमार आहे, बुध हा वैश्य आहे, त्याचा क्रूर ग्रहाचा संबंध असेल तर मगाशी मी सांगितलं बुध शुभ ग्रहासोबत मार्केट डाऊन करतो, अर्थात तुम्ही दिवसाला त्याचा अभ्यास करा, पण क्रूर ग्रहाचा संबंध आणि अस्तंगत असताना तेजीच असते. काय सांगितलं, बुध म्हणजे राहूचा संबंध पकडा, शनीचा संबंध पकडा, त्यावेळेस मात्र, आणि तो अस्तंगत, this is very important. त्यामुळे वर्षभराचं लिहून ठेवा तुम्ही, बुध कधी कधी असतंय, अशा वेळेस तेजी राहते. म्हणजे क्रूर ग्रहाचा संबंध आणि अस्त, एकीकडे बुध स्वराशी, या तीन गोष्टी लक्षात असू द्या. वर्षभरात एवढं आपण नोट डाऊन केलं तर साधारण आपल्याला पिरियड लक्षात येतो. ठीक आहे. मंदीकारक ग्रहासोबत ज्यावेळी बुधाचे संबंध येतात आणि चंद्र बुधाच्या राशीला असेल त्यावेळी मोठी मंदी येते. आता मंदीकारक ग्रह कोणते ते तुम्हाला माहिती आहे का?
शनी आणि गुरु.
बोलायला देईन मी त्यावेळी, बोला तुम्ही, परंतु मंदीकारक ग्रहांमध्ये आपण बोलू त्याच्याविषयी, पण मंदीकारक ग्रहांमध्ये विशेषतः शनी हा, म्हणजे आता तुम्ही म्हणताय म्हणून मी ठीक आहे, पण त्या वेगवेगळ्या परिस्थितीवर अवलंबून आहे. ओके, शनीची दृष्टी ही तेजीकारक असते, तर गुरुची दृष्टी ही मंदीकारक असते, ते लक्षात असू दे. त्यामुळे ज्यावेळी तो मंदीकारक ग्रहांसोबत असेल आणि चंद्रमा त्याच वेळी कन्या किंवा मिथुन राशीला असेल तर मार्केटमध्ये मोठी मंदी येते. पण काय होतं, रोज रोज तुम्ही जर पंचांग बघितलं तर कळेल, पण सर्वसामान्य माणसाला बुध वक्री म्हणजे ज्याचा अभ्यास आहे त्याला हे तर कळतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, बुध राशी लक्षात घ्या. बुध मेष राशी, मिथुन राशी, तुळा राशी आणि धनु राशी, 1, 3, 7, 9 ह्या राशीत ज्यावेळी बुध असेल, आता इथे आहे का तर नाही आहे. आणि त्यावेळी गुरु, शनी, मंगळ आणि शुक्र, काय सांगितलं, गुरु, शनी, मंगळ आणि शुक्र यांची जर दृष्टी बुधावर असेल तर सर्वसाधारणपणे मंदी येते. ठीक आहे. म्हणजे शुभ ग्रहांचा संबंध बुधाचा, म्हणजे एक साधं लॉजिक लक्षात ठेवा, बुधाचा शुभ ग्रहांशी संबंध मंदी आणतो, बुधाचा अशुभ ग्रहांशी संबंध तेजी आणतो. अर्थात इथे मंगळाला मानलेलं नाही, शनी आणि राहू हे संबंध आहेत. ओके. आता दुसरी गोष्ट, बुध उरलेल्या राशीत म्हणजे कर्क, कन्या, मकर आणि मीन राशी असेल आणि गुरु, शनी, मंगळ, शुक्राची मागाशी जे ग्रह सांगितले त्यांची दृष्टी असेल तर नाम मात्र मंदी आहे, फार येत नाही, फार मोठे चेंजेस येत नाही. आता ही मंदी थांबते केव्हा? तर तेजीकारक स्थान म्हणजेच आता याच्या विरुद्ध जी स्थान आहेत ती, त्या तेजीकारक स्थानात तेजीकारक ग्रहांचा संबंध आला तर मंदी थांबते. आता यावरती जास्त फोकस करू नका, आपल्या पुढच्या लेक्चरला आपण मंदीकारक तेजीकारक बघू. पण फक्त बुध वक्री आणि अस्तंगत असेल तेव्हा खास तेजी असते. त्यामुळे आत्ताच्या घडीला बुध अस्तंगत आहे, मार्केटकडे लक्ष असू द्या. ते कधीपर्यंत आहे? 7 ऑगस्ट पर्यंत. ठीक आहे. बुधांचा इतर जसं चंद्र आहे, पाणी आहे ना ते, जसं तसं बुध प्युअर हवा आहे समजा, तर याच्यावरती इतर ग्रहांचा परिणाम प्रभाव जास्त पडतो. बुधाचा नक्षत्र स्वामी याचा देखील बुधावर जास्त परिणाम पडतो. म्हणजे आता बुध कर्क राशीत आहे, नक्षत्र स्वामी जर बघायला गेलो आपण तर बुध कुठल्या राशीत आहे आता? कर्क राशीला बुध आश्लेषा नक्षत्रात आहे समजा. आता झाले ना 29 तारखेपर्यंत. मग बुध बुधाच्याच नक्षत्रात आहे, बुध बुधाच्याच नक्षत्रात आणि अस्तंगत आहे म्हटल्यावर थोडी खास तेजी तो सध्या देऊ शकेल. हे इन जनरल आपण बोलतोय. दुसरी गोष्ट, जेव्हा तो अस्तंगत असतो त्यावेळी त्याचा सूर्याचा प्रभाव असतो त्याच्यावरती. ओके. क्रूर नक्षत्रात क्रूर प्रभाव मिळतो, तर पॉझिटिव्ह नक्षत्रात पॉझिटिव्ह परिणाम. ओके. बुधाचा नक्षत्र स्वामी अशुभ स्थितीत असेल, आता बुधाचा इथे बुधच आहे, पण नंतर कोण येणार आहे? पुष्य येणार आहे, शनी, बरोबर आहे. तो जर शत्रू, आता गुरुमध्ये सम आला ना, तो शनी सम आहे गुरुच्या राशीमध्ये, त्यामुळे तेवढा अशुभ परिणाम येणार नाही. तसंच हा बुध नवमांश कुंडलीत त्यावेळी जर नीचेचा असेल म्हणजे मिनेला असेल तर मात्र त्याचे अशुभ परिणाम येतात, तेव्हा मार्केट खाली खाली जातं. पण जर बुध बलवान आहे, त्यामुळे इन जनरल लक्षात ठेवा, बुध बलवान, बुध अस्तंगत, बुध वक्री अशी सिच्युएशन असताना तेवढ्या पुरतं मार्केट वर असणार. हे मी इन जनरल निफ्टी बद्दल बोलतो.
आणि एकीकडे चंद्रबुध युती, एकीकडे बुध राहूचा संबंध. चंद्रबुध युती त्या दिवसापुरता मार्केट खाली आणेल, बुध राहूचा संबंध मात्र बुधाला वर नेतो. ओके, आणि म्हणजे निफ्टी तेव्हा वर जाते, ते लक्षात ठेवा. तुम्ही लोक माझ्या मागे लागलात तर मी तुम्हाला बरेचसे चार्ट देईन. त्या चार्टचा जर अभ्यास केला, जसं टेक्निकल अनालिसिस असतं तसं ॲस्ट्रॉलॉजिकल अनालिसिस केलं तर तुम्हाला निश्चित फायदा होईल. ठीक आहे, आणखीन काय शंका असतील तर 8433721189 ला तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा आणि मी तुमच्या शंकांचं निसरण अकॉर्डिंगली करेन. त्यामुळे या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.